Good morning. तर Aamhi Dogheच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आम्ही सोसायटी हॉलच्या इथे बसलो आहे. ऑलमोस्ट 20-25 मिनटं झाले, आम्ही कॅबच बुक करतोय, अजून आम्हाला काही कॅब भेटत नाही आहे. निघालो होतो स्कूटीनी, हिनी सांगितलं आम्ही कॅब बुक केली आहे आणि काही नाही, कॅब बुक केली नव्हती येडीनी. आता बसलोय, बघू भेटतं का. आम्हाला जायचं आहे लक्ष्मी रोडला. युगचा वाढदिवस येतोय, त्याच्यामुळे खूप सारी शॉपिंग करायची, त्यामुळे आज लेडीज डे आउट आहे आमचा. काय काय शॉपिंग करतोय, कुठे जातोय ते तुम्हाला दाखवतेच. बाय. चल. आणि फायनली आम्हाला कॅब भेटली. आम्ही कॅब बुक करून आलोय. आता सुजाताने काहीच खाल्लं नाही म्हणून आम्ही आता पहिले काका हलवाई जातोय आणि मग शॉपिंगसाठी जाणार आहे. पोट भरायचं आणि मग शॉपिंगला जायचं. खादाड खाऊ पोरी चालू झालेले आहेत. माझ्या सासूबाईंनी मला मस्त 2 चपात्या दिल्या होत्या गरम करून, कडक फुल झालंय आपलं. काय युगसाठी म्हणते का शूट? तर फायनली तुळशीबागेतून फिरत फिरत आम्ही आलोय आता वामामध्ये. चला चल ग. हा आवडला आम्हाला. आलोय आम्ही शॉपिंगला, पण मला काही आवडलेलं नाही. एक आवडलं त्यात पण ते डिझाईन नाही आवडली. असंच काहीसं चालू आहे. कोण काय शॉपिंग घेतंय, कोण काय शॉपिंग करतंय. घ्या घ्या, चला चला.
संपत चाललंय,
खूपच टेम्पटिंग झालेलं आहे सगळं काही. घ्या घ्या, टेस्ट करा तुम्ही.
संपत चाललंय सगळं बापूचं.
हा संपलं मावशींचं.
संपलं.
वेळेवर आलोय आपण. सगळ्यांनी वेगळे वेगळे टेस्ट करा. भारी आहे.
छान आहे, मस्त आहे.
तर मी पण घेते आस्वाद. पकड ग एक मिनटं. हां, येस, चेअर्स चेअर्स.
उन्हाळ्यासाठी सगळ्यांनी घ्यावं, सगळ्यांनी प्यावं.
खूप छान आहे. येस. 3:30 वाजलेत. आम्ही चालतोच आहे, चालतोच आहे, चालतोच आहे. जायचंय आम्हाला रविवार पेठेत.
तुला वाईट घ्यायची घेऊन टाक.
बघतोय, नको चल.
वाईट स्लिप
बघतोय पण काय ऑटो भेटत नाही आम्हाला. गर्दी पण आहे. थकली, इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की बास.
समोर
आणि हे शोधत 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 आम्ही पोहोचलेलो आहोत. पायी चालत शेवटी थोडीशी ऑटो करत.
बिझनेस करायचे ना तेव्हा
चला, हां चला. jewellery का?
बिंदीवर लावायचं नाही लावायचं, लावायचं नाही लावायचं, या प्रश्नावरनं आम्ही आलो आहे. शेवटी एक आम्ही लावून घेतलाय, नाही चांगला वाटला तर आम्ही त्यावेळेस कट करून टाकू.
4 जणींचे 4 मत की नाही पाहिजे. मला अजूनही नाही आवडला. ठीक आहे,
चांगला वाटला.
मला नाही आवडला.
सपोर्ट कमी होईल.
तुम्ही सांगा चांगलं दिसतंय का ते? <laughs> अशा प्रकारे 2 वाजता येणारे आम्ही पोरी, 6 वाजता घरी आलेलो आहे.
5:45.
5:45 तेच घरात जाईपर्यंत. आणि काय नाही, चटरपटर सामान घेतलंय, हिच्या jewellery चं काम झालंय, बाकी खायचं, खाण्याचं तर बेस्ट होतं.
खायचं प्यायचं झालं सगळं.
कुठे येऊ?
बाहेर ये.
बाई, लय वेळ झाला ग आज.
खूप वेळ झाला, ऑफिसला पण एवढा वेळ होत नाही ना म्हणू आईला. हो चल चल लगेच लगेच चल मम्मा.
त्याला आठवण येते ग मध्ये.
तर अराउंड 6 वाजलेच आम्ही घरी आलो. आणि मी ऑफिसला 12ला गेले की 5 वाजता येऊन जाते 5 घंट्यात. पण आज युग तुळशीबागेत गेले मी, किती 8 घंटे झाले असतील, 8 घंटे राहिलं माझं बाळ माझ्याशिवाय. हुशार आहे आमचं बाळ, आजीजवळ राहतं, बाबाजवळ राहतं.
बाळा जे जे कर ना बाळा, तू जे जे कर ना खाली जाय, जे जे करायचा. हा, ओरडायचं नाही, जे जे करायचं म्हणू.
आणि सामान काही जास्त घेतलेलं नाही आहे. ते ड्रेस आम्ही खूप ठिकाणी बघितले पण आम्हाला काही आवडलं नाही. तुम्हाला मागे दाखवलं, फक्त एक jewellery चं खूप मोठं काम झालं श्रद्धाचं. आणि आम्ही तिथं खाल्लं ते खूप छान होतं, बँक ऑफ महाराष्ट्राच्या तिथे. आणि बाकी मी आईंना ही एक पर्स घेतली आहे साडीवरती, आईंनी जी डिझायनर साडी घेतली आहे, साड्या ठेवायला घेतलं. त्याच्यावर चितळ्यांची भाकरवडी, हे केसांचं एक गंगावन आहे आणि बस उसाचं हे आणलं होतं. बस एवढीच शॉपिंग केली. आणि आजीच्या साडीची साडी पिन. एक ड्रेस आवडला मला, मध्ये मी तुम्हाला तो दाखवला, पण बघू आता मॉलमध्ये जर काही नाही भेटलं तर मग तोच घेऊन येऊ.
युगला
नाही मला युगचा आता बघायचा आहे अजून.
कसा होता तो?
आणि तिथे श्रद्धा त्या सगळ्या त्यांच्या मुलीसाठी कॉटन ड्रेस घेत होत्या, तेव्हा मी युगला पहिल्यांदाच आम्ही बनेन घालून बघणार आहे, त्याला हे बनेन घेतलेत. ही बंडी आहे कॉटनची आणि ही पण एक बंडी आहे. तर सॉफ्ट कपडा वाटला तिथे, मग ते हे घेतले 2-4 कपडे. काय तुला बोलायचं? हा तुला बोलायचं.
युगसाठी आता आम्ही पहिले बनेन घालून बघणार आहे कसे दिसता.
येस बनेन घाला घाला, बनेन घाला.
आमचा युगा मोठा झाला ग बाई. थांब ना युग, थांब ना ग, याचं बटन लावा लागेल.
काहीच नाही, बनेन आहे ना म्हणू. बंडी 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 बंडी.
हे पप्पा गेले? होय होय,
तू दिसतच नाहीये.
मामी नाही दिसली तरी चालेल, काही
पप्पा गेले का?
हा.
गरज नाही.
ड्रेसवर घालायला शीतल त्याच्यावर मागवले का?
नाही नाही, ऑनलाईन पेजवरून मागवले.
तू काय रेकॉर्ड केलं का नाही शुभांगी? 85%च बॅट 85.
पूजाताई नाही, हे पूजाताईंसाठी केलं होतं.
छान आहे का?
हे दीदीसाठी आणि हे माझ्यासाठी.
लांब आहे का?
लांब नाही, छोटेवाले. ड्रेसवर छोटंच चांगलं दिसतं. नाही खोलता येतं ना?
खोलता नाही येत ना?
खोला ना. ए छी म्हणू. याची क्वालिटी ठीकच आहे, मला ते जास्त चांगलं वाटतंय. दाखव, खोलू आपण. हे पण चांगलं आहे दीदीवाला.
मस्त आहे रे हे.
चांगलं आहे ना?
ठेवलं पाहिजे मी.
नाही मग ते असं कधी मध्ये रोज थोडी रोज नाही घालू शकत.
कितीचे आहे?
ते 899चं आहे, हे 799चं आहे.
एक एक 899चे.
हां,
बापरे.
असं ड्रेसवर म्हणजे मंगळसूत्र पण अशी प्लेन हे पण दिसते असं. तर मी हे झराकी ज्वेल्समधनं मागवले होते. हे माझ्या नणंदबाईसाठी, हे माझ्या दीदीसाठी, हे माझ्यासाठी. तर ह्या दोनची क्वालिटी मला छान वाटते. हे ठीकच आहे, ओके ओके, चांगलं आहे पण. युगचं पण अजून एक पार्सल आलं आहे, जे की फर्स्ट क्रायचं आहे. मी त्याच्यासाठी नाईट ड्रेस ऑर्डर केले होते. कॉटन आहे. येस बाबा,
बाय. येऊ का मी? Bye bye.
बाबा.
नको नको नको
चल युवा घरात.
आजीन ते स्कूटीवर चालले. चल बाळा.
नको ना, नको बाळा.
रोहितने ते मस्त मॅगी बनवली आम्ही दोघं. आणि आज रोहित नुसतं खाऊ खाऊ करतोय घरी आहे पण, असं आईंनी मला सांगितलंय. तू चल.
नाही नाही जायचं मला.
किती कळतं मुलांना, त्याला कळालंय आई बाहेर गेल्या आहे आणि तो डोकून डोकून बघतोय आई कुठे गेल्या आहेत. युग, आणि त्याला आईंची साडी दिसतीये. युग, आई,
आलोच.
त्याला तुमचा साडीचा पदर दिसला.
हसतंय बाई जरा. म्हणून तुला फोन घेऊन येईल बरं परत.
चल जाऊ द्या.
चावी गाडीची.
धरून ठेवलंय त्यांनी. एक धार लागली तर अवघड होईल ना.
बंदी.
चावी नाही रोहित.
चल चल.
जा.
आम्ही पण दूर चाललो.
बाबा.
आज तुला दिवसभर बाबाने सांभाळलं म्हणून बाबा बाबा म्हणतोय का तू? हो का? बड्डे कुणाचा आहे? शॉपिंग कुणाची चालली आहे? मावशीला म्हणा लवकर ये.
Bye bye.
म्हणा दीदी लवकर ये.
केस आता चांगले मग काय?
खूप आवडते आम्हाला मना दीदी, खूप आवडते मना दीदी आम्हाला, खूप
काही दिवसात दोघांचे केस सेम झाले.
आज लय वडावडी करला त्या
आवडते.
अरे बाप रे यार.
पुरी.
ह्याला का?
हा, ह्यांनी बी मजा घेत होता.
लवकर ये सांग मावशीला, लवकर ये.
ए?
तुझ्या आईकडे आता.
दोघी बी खाली होते तर
चल
तुम्ही येते की त्याला
उचलायला.
जा.
घेऊन शुभांगी गाडी काढून आणू का मी?
चल चल.
जा जा. झालं.
सोडून चालले
एवढा शाणा येत नाही तो माझ्याकडे.
झालं.
काय?
चला. तर आम्ही मेन्यू टेस्ट करायला आलो आणि छान होता मेन्यू. त्यांची मिक्स व्हेज वगैरे होती आणि आम्हाला टेस्ट चांगली वाटली.
हॅलो
तर आम्ही त्यांनाच फायनल केलं आहे. त्यांना उद्या बोलवलं आहे घरी की बाबा पण असतील आणि मग आम्ही फायनल करून टाकू.
हॅलो, बोल कार्तिक.
आणि युगला इथे एवढी झोप आलेली पण तो नाही झोपला आणि डोसा पण नाही खाल्ला त्यांनी आईंनी दिलेला.
काय?
डोसा खायचा येऊ?
हा, दुपारी आलेला का?
<laughs> बाय युगू. कुठे? बाय. येते हा थोड्या वेळात, 5-10 मिनिटात येते मी.
चला आपण इकडे जाऊ जुजू मध्ये.
आणि जा तुम्ही तिकडे.
हा, जुजूवर बसू.
हां.
जुजूवर बसायला बाबा जाऊ.
तर आम्ही आलो तिकडनं आणि आता युगनी थोडंसंच खाल्लं होतं तत्पूर. माई म्हणे मी त्याला गार्डनमध्ये घेऊन जाते. आई युगला गेल्यात गार्डनमध्ये घेऊन आणि आमच्या सोसायटीमध्येच एक प्रोग्राम आहे, तिथे एक केटरर्स आले, ते पण मी केटरर्स बघायला चालले. बघूया त्यांची टेस्ट कशी आहे. तर आम्ही इथे पण फूड टेस्ट केलं, इथलं पण ठीकच होतं, पण आम्ही आधी जिथे गेलो अन्नपूर्णा केटरर्स, त्यांचं आम्हाला जास्त छान वाटलं. तर बघू आता, डिस्कशन झालं नाही कारण रोहित सगळ्या मुलांचा प्लॅन होता मूवी बघायला जायचं औंधला, त्यामुळे ते तिकडे गेलेत. उद्या वगैरे डिस्कस करू आणि काय रिव्ह्यू वगैरे आहे. आमचा कार्यक्रम झाला की मी तुम्हाला सांगेलच. आणि युग आता गार्डनमध्ये गेला आहे, मी तिकडे चालली आहे.
सहा घास खाल्ले बाई.
नाही त्याला नाही भूक नाही, मी तुम्हाला म्हटलं ना, पिऊन आणि झोपून जाईल छाती.
बघितलं, घेतली ठीक.
हां, याच्यापेक्षा ना आम्ही जो आधी गेलो ना तो चांगला वाटला बाबा, तो गेलो होतो टेस्ट करायला. चला वरती चला. अय अय चल.
चला घरी, झोप येत होती ना.
किती झोप आली होती तुला?
ते बघ कसा बापून येतो काय.
हात कसे सोडतो बाय ना. चल बाळा, तू सगळा भरला रे राजा.
आई आल्या आहेत युगला गार्डनला घेऊन, पण त्याला काही आता वरती यायचं नाहीये. त्याच्यापेक्षा मलाच एवढी झोप येते, मला अजून जेवण पण करायचं आहे. आता आम्ही वरती जाऊ, त्याला मस्त झोपवते मी, मग जेवण करते आणि आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय युगानी आजी, बाय.
बाय करा, बाय बाय करा.
बाय.
आता घरी जायचंय आपल्याला.
चला.